आंबेडकर चळवळीतील एक झुंजार नेतृत्व नागसेनजी धेंडे यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. आंबेडकर चळवळीबरोबरच त्यांचे राजकारणातील मोठे काम आहे. निवडणूक कोणतीही असो, नागसेन धेंडे यांचा प्रत्येक प्रचारामध्ये सहभाग असायचा, परंतु आज त्यांच्या पायाच्या शस्त्रक्रियेमुळे त्यांना प्रचारात भाग घेता आलेला नाही. त्यामुळे त्यांना समाजाशी संवाद साधता आलेला नाही. समाजाशी त्यांना संवाद साधता यावा म्हणून आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. धेंडे साहेब, निवडणूक लागलेली विधानसभेची, काय सांगाल?
दौंड विधानसभा ही आपल्या तालुक्यामधून लागलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि दौंड तालुक्यामध्ये आपल्या महा महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुलदादा कुल हे या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. राहुलदादा कुल यांच्या कामाचा झपाटा त्यांचे वडील स्वर्गीय सुभाष अण्णा कुल, त्यांच्या मातोश्री रंजनाताई कुल हे आमदार होते आणि त्याच्या अनुभवाचा फायदा त्यांना झाला आणि गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये दौंड तालुक्याचा झपाट्यानं विकास या ठिकाणी झाला. दौंड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजंदारी असेल, या ठिकाणी विकास कामं असतील, या कामांचा पाठपुरावा करून ती विकास कामांचा निधी खेचून आणण्याची क्षमता ही केवळ या ठिकाणी राहुलदादा कुल यांच्या अंगी अंगामध्ये आहे आणि त्या निधीमधून आज जो दौंड तालुक्याचा कायापालट होताना आपल्याला दिसतोय. गेल्या अनेक वर्षापासून दौंड तालुका हा विकासापासून वंचित होता, परंतु राहुलदादाच्या रूपानं पुन्हा एकदा या दौंड तालुक्याला या ठिकाणी विकासाच्या रूपानं आज मोठी या ठिकाणी संधी मिळते आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे आणि या ठिकाणी उपमुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असतील, या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्या चांगल्या संबंधाचा फायदा त्यांना या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी राहुलदादा कुल यांच्या रूपानं आज दौंड तालुक्यामध्ये आपण पाहतो की संपूर्ण तालुक्यामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, सर्वसामान्य माणसांच्या गरजा असतील, सर्वसामान्य माणसाला लागणाऱ्या गरजा या पूर्ण सरकारकडून मिळवण्यासाठी राहुलदादा सातत्याने या ठिकाणी प्रयत्नशील असतात. या ठिकाणी राहुलदादांचा एक विशेष असा या ठिकाणी त्यांचं काम आहे की आरोग्य दूत म्हणून त्यांना या तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी ओळखलं जातं आणि त्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपल्या विधानसभे सभेच्या कार्यक्षेत्रामध्येच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी गरीब लोकांना आरोग्य सेवा मोफत देण्याचं काम राहुल दादाच्या रूपानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता गेली चाळीस वर्षापासून मी या ठिकाणी दलित चळवळीमध्ये या ठिकाणी काम करतो. मी प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या त्यांच्या वडिलापासून, त्यांच्या ह्याच्यापासून सर्वच नेत्यांच्या निवडणुकीमध्ये मी सातत्याने हिरहिरीने भाग घेऊन या ठिकाणी प्रचार मोहीम या ठिकाणी राबवलेली आहे. परंतु सध्या माझं दोन्ही पा या ठिकाणी पायाचं ऑपरेशन राहुल दादाच्या माध्यमातूनच या ठिकाणी मुंबई येथे होली हॉस्पिटल या ठिकाणी नामांकित हॉस्पिटल या ठिकाणी राहुल दादांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या हॉस्पिटलमध्ये मी जाताना त्या ठिकाणी पाहिलं की अनेक रुग्ण, गरीब रुग्ण राहुल दादांचे दादांचं नाव त्या ठिकाणी घेतात. त्या ठिकाणचे डॉक्टर हे सुद्धा राहुल दादाचं नाव घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुल कुल यांचं काम आरोग्याबाबत चांगलं आहे आणि गोरगरिबांना त्यांची मदत होत आहे. मला अनेक वेळा त्यांचे या ठिकाणी फोन येतात आणि त्यांनी त्या अनेक आमदारापासून ते एक आमदार आहेत की त्यांच्या माध्यमातून माझ्याकडे जास्त गरीब पेशंट या ठिकाणी पाठवले जातात आणि त्यांचा मोफत उपचार हे राहुल दादा या ठिकाणी करतात. आणि मुख्यमंत्री निधी असेल, कुठल्या धर्मदाययुक्त निधी असेल, कुठल्या माध्यमातून असेल, त्या गोरगरीब लोकांना पूर्ण सेवा देण्याचं, पूर्ण मोफत सेवा देण्याचं काम राहुल दादू दादाच्या माध्यमातून या ठिकाणी होताना मला दिसतंय. आणि मी स्वतः मुंबईमध्ये असताना मला अनेक गरीब रुग्ण या ठिकाणी भेटले आणि राहुल दादांचे आभार मानताना आमचा एक देवदूत आम्हाला या ठिकाणी भेटलेला आहे आणि तो आम्हाला पैसे नसतानाही या ठिकाणी आम्हाला आमची सेवा करण्याचं काम, आम्हाला मोफत सेवा देण्याचं काम राहुल दादाच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. त्याचप्रमाणे दौंड तालुक्यामध्ये मागासवर्गीय असतील, या ठिकाणी मुस्लिम असेल, दलित असेल, ख्रिश्चन असेल, या समूहाकडं राहुल दादा नेहमीच या ठिकाणी सातत्याने त्यांचं लक्ष असतं. दौंड दौंड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे. या समाजाच्या माध्यमातून मग बुद्ध विहार असेल, या माध्यमातून चर्चची कामं असतील, चर्चच्या वॉल कंपाऊंडची कोट्यावधी रुपयाची कामं असतील, मुस्लिम समाजाचे दफनविधीचा या ठिकाणी मोठा भिंत असेल, त्या ठिकाणची विकास कामे आहे, ही कामं राहुल दादाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला आज झालेली पाहत आहे. या ठिकाणी बोललं जातं की राहुल दादा कुल हे जातीवादी आहे, राहुल दादा कुल हे भाजपचे आहेत, पण हे साफ खोटं आहे की राहुल दादांचा आतापर्यंतचा कार्यकाल पाहता त्यांनी या ठिकाणी कधीच या ठिकाणी जातीवाद केलेला नाही. दलित समाजाची त्यांनी चांगल्या प्रकारची कामं या ठिकाणी केलेली आहेत.
मुस्लिम समाजाची चांगल्या पद्धतीचं त्यांनी कामं केलेली आहेत, भरीव निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. आमच्या ख्रिश्चन बांधवांचा सुद्धा या ठिकाणी चर्चा माध्यमातून त्यांच्या वॉल कंपाऊंड या ठिकाणी लाखो लाखो रुपये, कोट्यवधी रुपयाचा निधी त्यांनी खेचून आणून या समाजाला या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून राहुलदादा कुल हे सर्वसामान्य लोकांचे नेते, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य माणसाचं काम करणारा एक सच्चा आमदार म्हणून दौंड तालुका त्यांना या ठिकाणी आम्ही ओळखतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की राहुल जाधवच्या रूपानं या तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा लोकप्रतिनिधी आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये अनेक लोक या ठिकाणी येतात, अनेक पक्षामध्ये जातात. आता जे त्यांच्या विरोधामध्ये उभा राहिलेले उमेदवार आहेत, हे उमेदवार या ठिकाणी पहिले कुठल्या पक्षामध्ये होते, आता कुठल्या पक्षामध्ये आहेत. दरवेळेला ते पक्ष बदलतात. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, कुठलाही पक्ष असेल, त्या पक्षामध्ये ते या ठिकाणी जातात, परंतु कुठलाही या ठिकाणी विकास या दौंड तालुक्याला त्यांच्या हातून पाच वर्षामध्ये या ठिकाणी झालेला नाही. आणि म्हणून माझी आम जनतेला अशी नम्र विनंती आहे की दौंड तालुक्यातला खरा विकास करणारा आमदार, सर्वसामान्य लोकांकडे त्यांच्या हिताकडे काम लक्ष देणारा आमदार, सर्वसामान्य जनतेच्या आवाजाला धावून जाणारा आमदार जर असेल तर आपल्याला राहुलदादा कुल यांच्याशिवाय, त्यांना निवडून दिल्याशिवाय आपल्या या दौंड तालुक्याला पर्याय नाही. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या सर्व मतदारांना, आपल्या दलित बांधवांना, या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना, दलित मुस्लिम कार्यकर्त्यांना, ख्रिश्चन समाजाच्या बांधवांना की आपण वरती कुठला पक्ष आहे हे न पाहता की तालुक्यामध्ये राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काम या ठिकाणी केलं पाहिजे. राहुलदादा कुल हे वरती पक्षाकडे असले, पक्षाचे जरी असेल, परंतु तालुक्यामध्ये ते ख्रिश्चनांना न्याय देतात, ते दलितांना न्याय देतात, ते मुस्लिमांना न्याय देतात, ते सर्व जाती धर्माच्या गरीब लोकांना या ठिकाणी न्याय देतात. आणि म्हणून माझी आग्रहाची विनंती आहे आपण या ठिकाणी सर्व आम जनतेला की आपण कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, कुठल्याही याला बळी पडू नका. एक मतानं, एक निर्धारानं पुन्हा एकदा राहुलदादा कुल यांना विधानसभेवरती पाठवावं अशी मी कळकळीची विनंती करतो.